श्रोतेहो नमस्कार, मी अजय घरडे आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. मंडळी, आपण पाहतोय आकाशवाणीला 90 वर्ष पूर्ण झालेले आहे. सन 1936 8 जूनला आकाशवाणी सुरू झाली आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय हे जे टॅगलाईन आहे आकाशवाणीची, ती त्या टॅगलाईनसोबत आकाशवाणी काम करत आहे. अर्थात कसं काम करते, तर हे असं काम करत आहे की जनतेसाठी, जनतेच्या हितासाठी जे कार्यक्रम बनवले जातात, जी माहिती आकाशवाणीच्या माध्यमातून प्रोव्हाइड केली जाते किंवा जनतेपर्यंत पोहोचवली जाते, ही माहिती सर्व घटकांपर्यंत, अगदी घटक म्हणजे कोण, घटक म्हणजे शिक्षक, घटक म्हणजे विद्यार्थी, घटक म्हणजे शेतकरी, घटक म्हणजे गृहिणी, घटक म्हणजे लेखक, कवी, लेखक, नाटककार, संगीतकार आणि इतरही सगळे कलाकार मंडळी, या सगळ्यांसाठी ही आकाशवाणी वेगवेगळे कार्यक्रम आपल्यापर्यंत पोहोचवत आलेली आहे. मग ते कार्यक्रम सकाळी भक्तिगीत आपण ऐकता, अगदी 10 वाजलेत तर नवीन फ्रेश गाणे आपण ऐकता, 11 वाजलेत तर कोणाच्या मुलाखती आपण ऐकतो. हे अशा सगळी माहिती, सगळं ज्ञान आकाशवाणी आपल्यापर्यंत पोहोचवत आली आणि याला 90 वर्ष पूर्ण झालीत. याच माध्यमातून आपण 90 वर्ष पूर्ण झाले म्हणून प्रत्यक्ष यावर्षी जनतेपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचणार आहे आणि जाणून घेणार आहे त्यांच्या काही प्रतिक्रिया. मग कुठल्या प्रतिक्रिया असणार आहे, तर या प्रतिक्रिया असणार आहे आकाशवाणीला त्यांना झालेला फायदा किंवा आकाशवाणीचे त्यांचे काही अनुभव, आकाशवाणी ऐकून त्यांना कुठला फायदा झाला आणि त्या माहितीचा त्यांच्या जीवनात कुठला उपयोग झाला हे आपण जाणून घेणार आहोत. तर श्रोतेहो, आज आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा वाढोणा रामनाथ या ठिकाणी, नांदगाव खंडेश्वर हा तालुका आणि जिल्हा अमरावती या ठिकाणी आपण इथे आलेलो आहोत आणि आपण काही विद्यार्थ्यांशी संवाद करणार आहोत. मात्र त्यापूर्वी आपण या शाळेचे मुख्याध्यापक जे आहेत आदरणीय गोईते सर, त्यांना आपण त्यांचा अनुभव विचारूया. कसा त्यांचा अनुभव आहे की आकाशवाणी आणि त्यांचा कसा संबंध आला, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, तुमचा काय अनुभव आहे, आकाशवाणी तुमच्या जीवनात कशी आली किंवा आकाशवाणीचा तुमचा अनुभव कसा आहे?
सर्वप्रथम दिवस सुरू झाला की एक सुमधुर संगीत, त्यासोबत बातम्या, त्याच्यानंतर अनेक शैक्षणिक कार्यक्रम, त्याच्यानंतर मनोरंजनाचे अनेक कार्यक्रम, जसं उदाहरणार्थ गीत, गायन इत्यादी वगैरे सारे कार्यक्रम आम्ही लहानपणापासून ऐकत होतो. तर असा आमचा हा अनुभव आहे.
श्रोतेहो, आपण एका विद्यार्थ्यासोबत संवाद करणार आहे. हे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक होते आणि आपण विद्यार्थ्यासोबत संवाद करणार आहे. अर्थात विद्यार्थ्यांनी आकाशवाणी जी ऐकलेली आहे, या आकाशवाणीच्या माध्यमातून त्यांना काय माहिती मिळाली हे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. एक विद्यार्थी आहे, आपण त्याच्याशी बोलणार आहोत.
नमस्कार, माझं नाव अपूर्वा नरेंद्र चामट. मी 10वा अ मध्ये शिकणारी विद्यार्थी. आम्ही आमच्या काळामध्ये बालपणापासून आकाशवाणी ऐकत होतो. त्याच्यामध्ये आम्ही चित्रपटांची गाणी आणि विविध गाण्यांचे सांस्कृतिक प्रोग्रामही ऐकत होतो. तर त्यामुळे ते मला माहिती सांगतात त्याच्याबद्दल.
नमस्कार, माझं नाव स्नेहल कृष्णा गायधनी. मी 10व्या अ ची विद्यार्थिनी. म्हटलं रेडिओ म्हणजे काय, तर नंतर बातम्या असं. तर हा म्हणजे आकाशवाणीपासून असा एक फायदा होतो शेतकऱ्यांना, जसं की पूर्ण शेतकऱ्यांना याच्याबद्दल फायदा होतो की नाही, हे रेडिओ जो आहे तर त्याच्यापासून शेतकऱ्यांना फायदा होतो. धन्यवाद.
श्रोतेहो, आपण ऐकलं काही दोन विद्यार्थी, तीन विद्यार्थ्यांचा हा जो अनुभव आहे, हा अनुभव असा आहे की सकाळपासून जे कार्यक्रम आकाशवाणीवर चालतात, या आकाशवाणीच्या माध्यमातून त्यांना दररोजच्या जीवनात हा फायदा होतो की बाबा सकाळपासून काही बातम्या येतात आणि बातम्यामध्ये आपल्याला ज्या काही घडामोडी आहे, ह्या घडामोडी आपल्याला समजते त्या बातम्यांच्या माध्यमातून.
माझं नाव साहिल सिद्धार्थ सळेदार. मी 10वा अ मध्ये माझ्या शेजारी एक आजोबा राहत होते. त्यांच्यापाशी एक रेडिओ होता. जुन्या काळातील रेडिओला अर्थिंगची गरज होती आणि ते बैलगाडीला अर्थिंग देऊन ते रेडिओ चालू करत होते आणि ते बातम्या ऐकत होते. आणि त्या बातम्या ऐकता ऐकता कधी ते चित्रपटातील संगीत आणि लोकसंगीत आणि विविध प्रकारची संगीते ते ऐकत होते आणि ते ऐकत होते तेव्हा मी त्यांच्यासोबत बैलगाडीवर बसून त्यांच्यासोबत ऐकत होतो.
अगदी हा जो अर्थिंगचा प्रश्न आहे, अर्थिंग म्हटलं तर आज अर्थिंग राहिलेला नाही आहे. आता आकाशवाणी ही डिजिटल झालेली आहे. आधी ही डिजिटल नव्हती. आता जसा काळ बदलला तसा आकाशवाणी बदलली आणि डिजिटल स्वरूपात आकाशवाणी आज आपण ऐकतो. कारण की गुगलवर आपण साधा Akashwani Amravati टाकलं तर आपण आकाशवाणी अमरावतीचे कार्यक्रम ऐकू शकतो. आणि याच वर्षी आकाशवाणी अमरावतीला 12 वर्ष पूर्ण झालेली आहे. म्हणजे Akashwani Amravati केंद्राचं प्रसारण हे 12 वर्षापासून सुरू आहे आणि आपल्या जिल्ह्यातील अनेक लोकांना मुलाखतीच्या माध्यमातून आपण विविध माहिती आकाशवाणीने पोहोचवलेली आहे. त्याआधी आपण अस्मिता वाहिनी आणि आकाशवाणी मुंबई, दिल्ली ऐकत होतो. आपण आज वाढोणा रामनाथ या शाळेत आलेलो आहो आणि इथले एक नागरिक आहेत, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया.
मी शाळा व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद शाळेचे अध्यक्ष मी बोलतो की नमस्कार. की वाढोणा रामनाथमध्ये मी ज्यावेळेस आकाशवाणी ऐकत होतो त्यावेळेस मी माझ्या शेतामध्ये त्याला रेडिओ त्या शेतामध्ये सगळे तुम्हाला मोसमचे काही जे आहे, सकाळी उठल्यानंतर भावगीत चालत होते. त्याच्यानंतर त्यांना आपल्याला मोसमची माहिती मिळत होती, कोण्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे काय नाही हे सगळ्या त्याच्यावर. आणि त्यांच्या 8:30च्या बातम्या, त्याच्यानंतर काही भावगीत होत होते, काही शेतकऱ्यांविषयी त्यांना माहिती देत होते. ते माहिती पण आपल्याला खूप महत्त्वाची होती. आणि कोण्या भागात कोणता कसा मोसम राहतो, का राहतो, कधी पाणी येणार, कधी पाऊस पडणार, याची पण ते सुद्धा आपल्याला आकाशवाणी माहिती देत होतं. त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद.
श्रोतेहो, हे होते शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बलखंडे. आपण त्यांच्याशी संवाद केला. आपण अमित पाध्ये म्हणून आहेत इथले युवा, त्यांच्याशी सुद्धा संवाद करणार आहोत.
नमस्कार, माझं नाव अमित प्रमोद पाध्ये. मी वाढोणा रामनाथ इथला नागरिक आहे. मी या जिल्हा परिषद शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि लहानपणीपासून मी आकाशवाणीवर कार्यक्रम ऐकत आहे. आकाशवाणीने मला जनरल नॉलेज, शेतीविषयक माहिती, क्रिकेटबद्दल माहिती आणि राजनीतिक माहिती याच्याबद्दल नॉलेज दिलं. म्हणजे संगीत म्हणजे काय असते, क्रिकेट म्हणजे काय असते, हे सगळं आम्हाला आकाशवाणीने शिकवलं. आकाशवाणीच्या माध्यमातून आपल्याला जिथे सुविधा नाही आहे, जिथे नेटवर्क नाही आहे, तिथेसुद्धा आकाशवाणी गेली आहे. आकाशवाणी ही कानाकोपऱ्यात आहे.
माझं नाव राशी गजानन दुबे. मी वर्ग 10व्या वर्गातील विद्यार्थिनी. खूप सारे असे प्रसारण लागतात, विविध भारती वगैरे असे खूप सारे चॅनल असतात. तर त्यावर आरोग्य सखी आणि जुने भुले बिसरे गीत असे खूप सारे गीतांचे पण प्रसारण लागतात आणि व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना पण त्यापासून खूप फायदा होतो.
श्रोते हो नमस्कार. मी जितेंद्र मोरे, जिल्हा परिषद हायस्कूल वाढोणा रामनाथ, तालुका नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी सायन्स शिकवतो. आकाशवाणीबद्दल जर बोलायचं झालं तर आकाशवाणी ही मला खूप आवडते. त्याचं कारण असं की मी जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्या शेजारी आमचे एक काका होते, त्यांच्या घरी नेहमी आकाशवाणीचा रेडिओ चालू असायचा आणि विशेष म्हणजे ते आकाशवाणी ऐकता ऐकता त्यांचं काम करायचे. आणि ते काम म्हणजे ते सुतार होते, ते सुतार काम करत करत ते रेडिओ ऐकायचे आणि त्यामुळे काय करायचं, त्यांचं कामही चालायचं आणि त्यांचं एंटरटेनमेंटही व्हायचं. आणि तेव्हापासून मलासुद्धा ती आकाशवाणी आवडायला लागली आणि आकाशवाणीवरचे सगळे प्रोग्राम मला त्यावेळेस पाठ होते की आता बातम्या लागणार, आता विविध भारतीवरचे गाणे लागणार किंवा जे काही प्रोग्राम असतील त्यावेळेस ते सगळे मी ऐकायचो. आणि तेव्हापासूनच मला त्या आकाशवाणीची गोडी लागली. तर असे अनेक कार्यक्रम आणि असे अनेक गोष्टी ज्या आकाशवाणीनं आम्हाला दिल्या. मी माझ्या घरामध्ये रोज आकाशवाणी लावतो आणि माझ्याकडे सुद्धा रेडिओ आहे. आणि मी सकाळी सकाळी योगा करत असतो त्यावेळेस आकाशवाणीवरच्या बातम्या वगैरे जे काही प्रोग्राम असतात सकाळचे पूर्ण ऐकत असतो.
सरांनी जे एक मुद्दा छेडला की बाबा आज मुलं हे हायटेक झालेले आहे. मला सांगायला आवडेल की आकाशवाणी सुद्धा हायटेक झालेली आहे. आमचं न्यूज ऑन AIR नावाचं ॲप आहे. हे जर आपण डाउनलोड केलं आपल्या मोबाईलमध्ये तर तुम्ही जगात कुठेही आणि आकाशवाणी भारतातला अनेक आकाशवाण्या त्या ॲपवर आम्ही टाकलेल्या आहे आणि त्या त्या आकाशवाणीचे त्या ते सकाळचे कार्यक्रम, दुपारचे कार्यक्रम हे त्या त्या वेळेला ऑनलाईन जगात कुठेही तुम्ही ऐकू शकता. आणि गुगलवर डायरेक्ट टाकलं जरी आपण Akashwani Amravati केंद्र तरी तुम्हाला तिथे आकाशवाणी ही हायटेक हिने करून घेतलेलं आहे आणि आकाशवाणी डिजिटल झालेली आहे.
नमस्कार, माझं नाव श्रुती दिनेश विखे. मी तिगारा गावी राहते.
मी 12वीची विद्यार्थी आहे. मला तुम्हाला रेडिओबद्दल दोन शब्द सांगायचे आहे. गाणे वगैरे जुने असे दाखवते मागच्या काळातला.
नमस्कार, माझं संपूर्ण नाव सृष्टी राहुल सोनटक्के. मी वर्ग 8वी अ ची विद्यार्थिनी. तसं बातम्या पोहोचवण्याचं साधन होतं आणि आम्ही आमच्या लहानपणी त्या आकाशवाणीहून बातम्या ऐकायचो. शेतकऱ्यांसाठी आणखी आकाशवाणीवर खूप सारे कार्यक्रम होते. आरोग्य सखी, आणखी आवाज ही पहचान है, असे ते इत्यादी कार्यक्रम होते. मला इतकी माहिती आहे आकाशवाणीबद्दल. Thank you.
इथले जे उमेश भाऊ आहे त्यांचा आपण अनुभव जाणून घेणार.
नमस्कार श्रोते हो, मी उमेश माटोडे, वाढोणा रामनाथ, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य. तर आकाशवाणीबद्दल बोलायचं झालं तर माझा अनुभव खूप सुंदर आहे, कारण नियर अबाउट म्हणजे 25 ते 30 वर्ष आधीची गोष्ट आहे का त्या काळात TV वगैरे कुठले दूरदर्शनचं साहित्य नव्हतं, मनोरंजनाचं साहित्य नव्हतं. तेव्हा व्हायचं असं का एक फक्त रेडिओ होता. तर रेडिओवर म्हणजे भारतातले बरेचसे कार्यक्रम त्याच्यावर प्रक्षेपित व्हायचे, आपण फक्त कानानं श्रवण करू शकत होतो. तर तेव्हा TV वगैरे नसल्यामुळे रेडिओ एक मनोरंजन साधन होतं. तेव्हा माझा असा अनुभव आहे का माझ्या पूर्ण एरियामध्ये फक्त एका माझ्या मित्राकडे रेडिओ होता. तर आमची एक वेळ राहायची संध्याकाळी 8:30 वाजता गाणी ऐकायची, कारण त्याच्यासाठी त्यांनी एक नंबर दिला होता, जर तुम्हाला तुमच्या आवडीचं गाणं ऐकायचं असेल तर तुम्ही या या नंबरवर या या वेळेत फोन करा. आम्ही बरेचदा फोन लावून पाहायचा प्रयत्न केला, पण कधी आमचा फोन लागला नाही आणि कधी आमचं आवडीचं गाणं काही त्याच्यावर आलं नाही. त्याला कारण असं होतं, कारण फोन करणारे भरपूर होते, तेव्हा तो फोन नेहमी नेहमी एंगेज राहायचा, त्याच्यात फक्त वेळ राहायचा फक्त एक तास. एक तासात तो आमचा फोन कधी लागला नाही. पण तरी आम्हाला तो जो टायमिंग होता 8:30 वाजता, 8:30 ते रात्री 9पर्यंत अर्धा तासाचा कार्यक्रम राहायचा, त्यात तो गाणे ऐकायसाठी आम्ही आवर्जून तिथं उपस्थित राहायचो.
आपण कार्यक्रमामध्ये सर्वात महत्त्वाचा शेतीविषयक जो कार्यक्रम आहे, या शेतीविषयक एक कल्चर आकाशवाणीने निर्माण केलं. आता कल्चर म्हणजे काय? एक संस्कृती. संस्कृती कशी संस्कृती निर्माण केली आकाशवाणी, की आपल्याला आपल्या शेतात कुठल्या प्रकारची पिकं घ्यायची, पीक पद्धती काय असतात, पीक पद्धती घेत असताना किंवा पिकं घेत असताना आपण कुठल्या प्रकारची मशागत केली पाहिजे, कुठल्या प्रकारची फवारणी केली पाहिजे, कुठले रासायनिक वापरले पाहिजे. मोठ्या प्रमाणात कल्चर आकाशवाणीने डेव्हलप केलेलं आहे. आता आपण एका विद्यार्थ्याशी संवाद करणार आहोत.
नमस्कार, माझं नाव आर्यन राजेश चौधरी. मी सहाव्या वर्गात. माझ्या घराजवळ एक आजोबा राहत होते. ते सांगायचे की रेडिओमुळं खूप लोकांना फायदा झाला आहे, असं मी खूप लोकांकडून ऐकलं आहे.
नमस्कार, माझं नाव कृष्णा द्रोणाचार्य ठाकरे. मी वर्ग 10वी अमध्ये शिकतो. माझा आणि आकाशवाणी रेडिओचा संबंध, पहिली भेट मी दिवाळीत मामाच्या घरी असताना गावी परत येताना गाडीमध्ये झाली. गाडीमध्ये रेडिओ चालू होता. मी विचारलं बाबाला की हे काय आहे, तर माझ्या बाबांनी सांगितले का रेडिओ यावरील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील बातम्यांचे रोज प्रसारण होते.
मनोरंजक कार्यक्रम, चित्रपटमधील गाणे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा प्रसारण होते. याचा फायदा विद्यार्थी असो की शिक्षक, शेतकरी असो की व्यापारी, यांना सगळ्यांना होतो.
नमस्कार, माझं नाव समीक्षा संदीप खंडारे आहे. मी जेव्हा चौथी किंवा पाचवीमध्ये होती तेव्हापासून मी रेडिओ ऐकत गेलेली आहे. म्हणजे आपल्याला जी जी माहिती म्हणजे आपण कधी ऐकली नसेल ती माहिती त्याच्यावर भेटते. जसं की त्याच्यावर न्यूज लागतात आणि म्हणजे पहाटेच्या वेळी मस्त गाणे लागतात आणि त्याच्यावर संवाद साधू शकतो. आणि त्याच्या म्हणजे मी आत्ता पण रोज रेडिओ ऐकते. म्हणजे माझे आजोबा आहे ना, त्यांना रेडिओ ऐकायची खूप म्हणजे त्यांना आवड आहे रेडिओ ऐकायची. ते आज पण ते रोजच ऐकतात.
माझं नाव सानिका सुधाकर चोरगे, दहाव्या अ ची विद्यार्थिनी. मी एकदा आहे ना, माझ्या घराजवळ एक आजोबा राहत होते, त्याच्या घरी रेडिओ होता. मी पहिल्यांदाच गेली होती त्याच्या घरी. मग मी त्यांना विचारलं का बा हा काय आहे, काहीच आवाज आहे. त्यांनी सांगितले रेडिओ. तेव्हा मी गेली, ऐकलं, त्याच्यात ना मस्त गाणं वाजत होते, मला आवडले ते. मी रोज जात होती गाणे ऐकायला. मग म्हणजे मग तेव्हापासून मला ते आवड झाली रेडिओची. आता पण माझी आई लावते रोज.
नमस्कार, मी श्रावणी गजानन धार्मिक. मी वर्ग 10वी अची विद्यार्थिनी. जसे की जनरल नॉलेजचे क्वेश्चन, न्यूज, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि वेगवेगळे खेळांचे हे प्रधानमंत्री, मुख्यमंत्री यांची मुलाखती. आणि आकाशवाणी हे शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. त्यांना विविध प्रकारच्या फवारणीची, कीटकनाशके अशी अनेकाची माहिती मिळते.
नमस्कार, माझं नाव तन्मय योगेश सांगडे, इयत्ता 10वी अ, गाव लोहगाव. मला तसा रेडिओ ऐकायचा एवढी तर आवड नव्हती, परंतु मला क्रिकेटचा खूप छंद होता. त्यामुळे मी सकाळी आकाशवाणी ऐकायचो. त्यामध्ये ते सांगायचे की आज रोहित शर्मा खेळणार की नाही, त्याचबरोबर आज कोणते प्लेयर 11 प्लेयर खेळणार, या संदर्भातली माहिती मी रोज ऐकायचो.
माझं नाव पूर्वा दीपक दाते, वर्ग 10वा अ आणि माझं गाव लोहगाव. आणि मी आत्याच्या घरी गेलती. मी आत्याच्या घरी रेडिओ होता. मी आत्याला विचारलं हे काय आहे म्हणून. माझ्या आत्यानं सांगितलं आणि बातम्या आणि संगीत, वेगळे वेगळे असे खेळ यायचे. धन्यवाद.
माझे नाव नव्या रामेश्वर बनारसे, इयत्ता 9वी अची मी विद्यार्थिनी आहे. माझे बाबा रोज रेडिओ ऐकतात, तर मलाही माझ्याही कानावर थोडंफार पडते. तर त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांविषयी माहिती वगैरे राहते आणि विद्यार्थ्यांसाठी पण एक त्यामध्ये शैक्षणिक जीवनातील माहिती वगैरे सांगितली जाते.
माझं पूर्ण नाव खुशी प्रभाकर चौधरी. मी 9व्या वर्गातील विद्यार्थिनी. म्हटलं की रेडिओमध्ये काय असतात काय नसतात, तर त्यांनी मला सांगितलं की शेतीबद्दल त्यांना खूप फायदे असतात आणि बातम्या घरोघरी पोहोचतात.
गृहिणींना पण मदत होते.
मी कुमारी निहारिका भावरा भारसके, इयत्ता 9वी अ ची विद्यार्थिनी, मुक्काम पोस्ट वाढोणा रामनाथ. आणि माझा आणि रेडिओचा संपर्क तेव्हापासून आला जेव्हा माझे आजोबा, जेव्हा मी 5-6 वर्षाची होते तेव्हा माझे आजोबा होते, तेव्हा ते रेडिओ लावायचे. रेडिओवर खूप सारे माहिती, जसं मलाच आवडते तर भुले बिसरे गीत मलासुद्धा आवडायचं.
नमस्कार, माझं नाव ईश्वरी सुधाकर. मला रेडिओबद्दल फारसं काही माहीत नव्हतं. जेव्हा मी माझ्या आजीला विचारलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं की आपण रेडिओमध्ये वेगवेगळ्या मुलाखती ऐकू शकतो, जशा आरोग्याबाबत मुलाखती येतात.
आपल्या इथे राठोड सर म्हणून आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे.
नमस्कार श्रोते हो. रेडिओ आणि माझा संपर्क हा फार दिवसापासून आहे. मी लहान असताना माझे भाऊ शिक्षक होते. रेडिओवरून वेगवेगळे कार्यक्रम व्हायचे, जसं बिना किंवा गीतमाला व्हायचा आणि श्रोत्याचा प्रतिसाद म्हणून ते माझे भाऊ माझा अपरोक्ष पत्र पाठवायचा आणि त्या पत्रामध्ये जेव्हा माझं नाव रेडिओवर मला ऐकायला मिळायचं, ते माझं नाव ऐकून मला कृतज्ञ वाटायचा आणि तेव्हापासून मला रेडिओ ऐकायचा एक छंदच जळला. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा मी शालेय जीवनात गेल्यानंतर कॉलेजच्या जीवनामध्ये तर FM, कारण आकाशवाणीनेही जसं तुम्ही सांगितलं कात टाकली, कारण पहिले रेडिओ होता, ते रेडिओचे वेगवेगळे चॅनल फिरवताना रेडिओवर त्या जी कांडी आहे ती कांडी पाहताना मला लहानपणापासून एक आवड निर्माण झाली होती. आणि या रेडिओमधून वेगवेगळ्या प्रकारचं फक्त मनोरंजनच होते असं नाही, तर आपला ज्ञानाचा साठा हा समृद्ध होत जातो. कधी आपलं जनरल नॉलेज वाढतं, कधी आरोग्य सखीसारख्या कार्यक्रमातून आपल्याला आरोग्याविषयक जाणीव निर्माण होते, कधी आपल्या आपण वाचलेल्या पुस्तकाचा जे लेखक असतील त्यांचा परिचय आपल्याला रेडिओच्या माध्यमातून होत असतो. असा आपला समृद्ध करणारा ज्ञानाचा आकाशवाणीचा हा मोठा वाटा असतो. आणि म्हणून जो आकाशवाणीचा लोगो आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय, हे खरोखर बहुसंख्य लोकांपर्यंत आकाशवाणी पोहोचलेली आहे. ज्यावेळेस TV नव्हता त्यावेळेस जे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे आपल्या जे वेगवेगळ्या प्रकारचं बातम्या आहेत ते पोचवण्याचं असं सशक्त माध्यम आकाशवाणी होतं. आणि म्हणून आकाशवाणीला जेवढं लाख धन्यवाद मानायला पाहिजेत, जे आकाशवाणी प्रत्येकाच्या घराघरात पोचली आणि आपल्या ज्ञानाच्या कक्षा वृंदावल्या, हे खरोखरच वाखाणण्याजोगं होतं. आणि म्हणून आकाशवाणी हा एक पिलर आहे आपल्या भारतीय व्यवस्थेमध्ये, की ज्यांनी लोकांचं मनोरंजन पण केलं आणि सोबतच त्यांना समृद्ध करण्याचं कार्य, विशेषतः आजच्या या आमच्या जिल्हा परिषदच्या या छोट्याशा शाळेमध्ये आकाशवाणी पोहोचली, यावरूनच लक्षात येते की आकाशवाणी कुठं पोहोचू शकते. हे खरोखरच तुमचं कृतज्ञ भाव म्हणून आम्हाला व्यक्त होणं आवश्यक वाटतं.
खरं तर ज्ञानाची परंपरा ही आकाशवाणीची आहेच, मनोरंजनाची आहे, माहितीची आहे. एक जिज्ञासा नावाचा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना तुम्ही जर हा कधी कार्यक्रम ऐकलात, अशी गोष्ट तुम्हाला माहिती होईल जी कधीही तुम्ही ऐकली नाही. इव्हन गुगलवर सुद्धा ती माहिती मिळत नाही.
अशा गोष्टी त्या जिज्ञासा नावाच्या कार्यक्रमात असतो. 15 मिनिटाचा तो कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आपल्या अभ्यासासाठी ती महत्त्वाची ठरू शकते. या गावचे नागरिक म्हणून प्रकाश भाई नागरेचा, आपण त्यांची आधी पण मुलाखत घेतलेली आहे आकाशवाणीला. आपण त्यांची पण एक छोटीशी प्रतिक्रिया जाणून घेऊया.
धन्यवाद. सर्व मित्रांना माझा नमस्कार. आज मला आकाशवाणीच्या बोलण्याचा एक दुसऱ्यांदा मला ही संधी मिळत आहे. या अगोदर 6 एप्रिलला माझी मुलाखत आकाशवाणीने घेऊन प्रसारित केली होती आणि आज माझं गाव वाढोणा रामनाथ आणि इथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा इथे अजय घरडे आकाशवाणीचे उद्घोषक इथे आलेत आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांची मुलाखत घेऊन आपला सर्वांचा आवाज आपल्या संपूर्ण भारतातच नव्हे जगात पोचायला पाहिजे असा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्याबद्दल आकाशवाणीचे मी या शाळा व्यवस्थापन समितीचा मी शिक्षणतज्ज्ञ असल्यामुळे त्यांचे आभारसुद्धा मानतो, त्यांना धन्यवादसुद्धा देतो. तसेच आकाशवाणी ही जी आहे तर आपल्याला ज्ञान जे मिळते तर डोळ्यानं पाहतो आपण, तोंडाने बोलतो आणि कानाने ऐकतो. तर रेडिओ हा असा आहे की आपल्याला कुठेही आपलं चालत जरी असलो, आपण कुठे फिरत जरी असलो तरी आपले कानं त्या रेडिओवर जर असले तर आपल्याला संपूर्ण जगाचं ज्ञान, संपूर्ण ज्ञान ती रेडिओ आपल्याला देण्याचं कार्य करतो. आज आपल्या भारतात लाखो अशा कार आहेत, लाखो गाड्या आहेत आणि त्या कारमध्ये FM नेहमी सुरू असते आणि त्यात वेगळं वेगळं तुम्ही कुठेही जा संपूर्ण भारतात तुमचं FM कुठेच बंद पडत नाही, एवढी सुंदर कनेक्टिव्हिटी आहे. जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेस त्या रेडिओला तार अर्थिंग लावायचं, पण आज तसं नाही आहे. आज रेडिओसुद्धा डिजिटल झालेला आहे. त्यामुळे कार 100च्या स्पीडने जरी कार धावत आहे तरी रेडिओवरून आपल्याला संपूर्ण जगाची माहिती मिळते. आपल्या जगात भारतात काय चालू आहे, कुठे कॉमेंट्री चालू आहे तर कॉमेंट्रीची माहिती मिळते. आपल्या देशाचे पंतप्रधान या मागील 11 वर्षापासून आपल्या मनची आवाज, आपल्या मन की बात एक प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी देतात आणि त्या माध्यमातून संपूर्ण भारतातील कानाकोपऱ्यात राहणाऱ्या व्यक्तीपर्यंत त्यांची ती संवाद पोहोचतो आहे. आणि खरोखर या आकाशवाणीमुळेच हे सर्व काही शक्य आहे. या अगोदर अशी परिस्थिती होती की आपल्याला रेडिओ ऐकायला TV पाहायचा असेल तर तिथं TV समोर बसावं लागतं, पण आता शेतकरी असो, कोणत्याही कामावर कामगार असो, तर तो काम करता करता रेडिओ आकाशवाणी ऐकून आपलं सर्व ज्ञान वाढवू शकतो. याच्यात सर्व कास्तकारांसाठी नेहमी माहिती मिळते, आरोग्याच्या विषयक आपल्या आकाशवाणीवर नेहमी माहिती प्रसारित होते आणि करमणुकीसाठी सुद्धा वेगवेगळे गाणे हे लोक प्रसारित करत असतात. त्यामुळे आजसुद्धा या युगात सुद्धा आकाशवाणीचं कोणतंही महत्त्व कमी झालेलं नाही आहे, उलट पक्षी महत्त्व वाढलेलं आहे. अगोदर तरी लिमिटेड लोक रेडिओ ऐकायचे, परंतु आज आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा आकाशवाणीची व्यवस्था आहे, रेडिओचा एक ॲप आहे, त्यातून आपण आकाशवाणी ऐकू शकतो. फार लहान म्हणजे महत्त्वाची गोष्ट, आज आपल्या छोट्याशा गावात हे आपले उद्घोषक आपल्या सर्वांच्या विद्यार्थ्यांची मुलाखत घेऊन आपले मनोगत ऐकले आणि आकाशवाणीचं तुमच्या जीवनात काय महत्त्व आहे हे महत्त्व त्यांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि खरोखर ज्याचा उपयोग सर्वांना होईल. तुम्ही जरी विद्यार्थी आहात परंतु आपल्याला संपूर्ण भारताची जगाची माहिती आपल्याला असण्यासाठी आपण आजसुद्धा आकाशवाणी रेडिओचा उपयोग करायला पाहिजे. मला सुद्धा आज पुन्हा आकाशवाणीने याबद्दल संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि आकाशवाणीचं कार्य असंच आज 90 वर्ष त्यांना पूर्ण झाली आहेत, तर असंच आणखी शेकडो वर्ष हे आकाशवाणीचं कार्य चालू राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शुभेच्छा देतो.
तर श्रोतेहो, आपण आज बातचीत केली जिल्हा परिषद माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा वाढोणा रामनाथ या ठिकाणी येऊन आपण इथल्या विद्यार्थ्यांशी संवाद केला, इथल्या शिक्षकांशी संवाद केला, इथल्या नागरिकांशी संवाद केला आणि आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आकाशवाणीला 90 वर्ष पूर्ण झाले. 90 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आकाशवाणीने काय आपलं योगदान दिलं ही सगळी माहिती या चिमुकल्यांच्या माध्यमातून आणि हे जे सिनियर सर आहेत, टीचर्स आहे, मुख्याध्यापक आहेत यांच्या माध्यमातून आणि नागरिकांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम इथे आज घेतला. तर श्रोतेहो, अशीच नवीन माहिती आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत अजय घरड्याला द्या रजा. नमस्कार.